नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण सर्वात सोप्या पद्धतीने बाहीचं कटिंग पाहायचं आहे. बाहीची साईज या इथे पहा, बाही उंची आपण नऊ इंच घेतलेली आहे, दंडघेर सहा आणि मुंडाघेर आहे साडेआठ. तर कोणतीही साईज असो, तुम्ही या पद्धतीने बाहीचं कटिंग करा, एकदम परफेक्ट बसते. आणि तुम्ही ही बाही कटिंग केल्यानंतर ह्या एकाच बाहीवरून तुम्ही सहा इंच, सात इंच, आठ, नऊ, दहा आणि अकरा एवढ्या इंचाच्या बाह्या एकाच बाहीवरून तुम्ही कट करू शकता. ते कसं मी तुम्हाला दाखवणार आहे. तर ही जी बाही आहे ती आधी आपण नऊ इंचाची कट करून घ्यायची आणि परत आपल्याला या बाह्यांचं, या ज्या उंचीच्या बाह्या आहेत त्यांचं पेपर कटिंग करत बसायची गरज भासणार नाही. आपण ही जी बाही तयार करणार आहे एकच, तीच बाही आपण ब्लाऊजवरती ठेवायची आणि बाही कट करायची आहे. तर सारखं सारखं तुम्हाला बाही कटिंग करायची गरज पडणार नाही. तर या इथे बाहीची उंची नऊ आहे, तर त्यामध्ये मी एक इंच मिक्स करून पहा दहा इंच या इथे पेपरची उंची घेतलेली आहे. आता या इथे पहा आपण मुंडा घेरानुसार बाहीचं कटिंग करत आहे. या इथे मी चेस्टचं चेस्टनुसार बाही घेणार नाही, मुंडा घेरानुसार घेणार आहे. तुमची साईज कोणतीही असू द्या, तुम्ही मुंडा घेर मोजायचा आहे ब्लाऊजचा आणि त्यावरून बाही कट करायची आहे. बाही कमी पण पडत नाही आणि जास्तही होत नाही आणि एकदम परफेक्ट अशी बाही बसते. तर या इथे उंचीचं मार्किंग झाल्यानंतर कॅप हाईट घ्यायची आहे साडेतीन इंच. साडेतीन इंचावरती या इथे मी एक लाईन ओढून घेणार आहे. तर पहा या इथे ही लाईन ओढून घेतली. कॅप हाईट आपण साडेतीन इंच घेतलेली आहे. या इथे जो मुंडा घेर असेल तुमचा सात असो, सहा असो, साडेसहा असो, तर नऊ असो किंवा दहा इंच असो, तर अशा पद्धतीने पहा टेप ठेवायचा तिरका इथून या लाईनवरती, कॅप हाईटच्या लाईनवरती, आणि असं मार्किंग करायचं आहे. आणि याच्या पुढे आपल्याला दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. हा पॉईंट दिल्यानंतर इथून आपल्याला एक तिरकी लाईन ओढायची आहे. या पद्धतीने बाहीला एकदम परफेक्ट असे आकार येतात. तर इथे एक इंच बाहीला आकार देण्यासाठी फक्त घ्यायचं आहे, जास्त घ्यायचं नाही. आता ही जी तिरकी लाईन आहे त्याचा आपण असा मध्य करूया. इथे मी मध्य केला. परत आपल्याला या हा मध्य केलेला आहे, परत तिकडे या लाईनचा इथून इथून पुढे याचा मध्य करायचा आहे आणि इथे एक पाव इंचावरती असा पॉईंट देऊन घ्यायचा आहे.
इथे पाठीमागचा जो बाहीचा आकार असतो ते देण्यासाठी आपण अर्धा इंच घेतलं आणि इथून पाव इंच घेतलं. आता आकार कसे द्यायचे पहा. तर आपण पॉईंट किती घेतले, एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा, सहा पॉईंट घेतलेले आहे. तर त्याचा उपयोग कसा होतोय आता पहा. तर हा एक इंचाचा पॉईंट आहे, तो आपण या इथे अर्धा इंचाचा पॉईंट घेतलेला आहे, त्यावरती नेऊन जोडायचा. आणि इथे हा मध्य केलेला आहे, मध्याचा मध्य केलेला आहे, त्यावरती नेऊन असं जोडायचं आहे. जोडल्यानंतर हा जो पाव इंचाचा पॉईंट घेतलाय त्यावरून आपल्याला असा आकार द्यायचा आहे. तर अगदी सोप्या पद्धतीने इथे बाहीचा आकार आपला तयार झाला. हा झाला आपला पाठीमागचा आकार. आता पुढचा आकार कसा द्यायचा, हा पाव इंचाचा पॉईंट आपण इथे घेतलेला आहे आणि हा एक इंचाचा पॉईंट, तिथून आपल्याला असा पानाचा आकार तयार करायचा आहे. तर या इथे मी ह्या पानाचा आकार तयार केला आणि इथून आपल्याला असं आणून जोडायचं आहे, जेणेकरून आकार व्यवस्थित येईल. तर पहा आकार एकदम परफेक्ट या इथे आपले जमलेले आहेत. हे पॉईंट तुम्ही घेतलेत तर जे आकार आहेत ते एकदम परफेक्ट येतात. या इथे दंडघेर सहा इंच आणि त्याच्या पुढे दीड इंच मी शिलाई मार्जिन घेतलेला आहे. आता हे आपण जोडून घेऊया. आता ही बाही लांब आहे तर आपल्याकडे जेव्हा कर्व पट्टी नसते, कर्व कर्वची स्केल नसते, त्यावेळेस काय करायचं आहे, फिटिंग करताना थोडं आपल्याला या पद्धतीने कर्वमध्ये फिटिंग करायचं आहे, जेणेकरून या इथे बाही आपली फुगणार नाही आणि चुन्या पण येणार नाहीत. या पद्धतीने फिटिंग करायचं आहे. तर पहा या इथे ही आपली बाही नऊ इंचाची तयार झाली. आता आपण ही बाही कट करून घेऊया. तर इथे थोडंसं पाव इंच खाली यायचं आहे आणि असं कट करायचं. या पद्धतीने पहा बाहीचे आकार एकदम परफेक्ट येतात. तुम्ही कटिंग करून पहा, एकदम छान बसते बाही. आता ही बाही तयार झाली. तर आता आपण या बाहीवरून पहा यातील एक कोणतीही बाही आपण कट करूया. तर कशी कट करायची पहा, मी या इथे पेपरवरती दाखवते तुम्हाला कशी कट करायची, पण तुम्ही ब्लाऊजवरती डायरेक्ट वेगवेगळ्या मापाच्या बाही कट करू शकता. तर आता आपण यामध्ये आठ इंचाची बाही घेऊया. या इथे मी पेपर घेतला. आता आपण आठ इंचाची बाही कट करणार आहे, तर त्यामध्ये आपण एक इंच मिक्स करायचं. तर झाले नऊ. अजून एकदा नऊ इंचावरती आपण असाच पॉईंट देऊन घ्यायचा इथे असा. आणि या इथे मी उंचीचं मार्किंग करून घेतलं. आता पहा हीच साईज आहे, फक्त ही बाही अशी व्यवस्थित आपल्याला ठेवून घ्यायची आहे या पद्धतीने. इथे ठेवल्यानंतर फक्त हे जे आकार आहेत ते आपण आहे असे एकदम काठोकाठ असे ड्रॉ करून घ्यायचे आहेत. तर पहा एकदम परफेक्ट अशी आपली बाही या इथे आठ इंचाची ही लगेच तयार झाली. आता या इथे हा पॉइंट द्यायचा आहे, या इथे आपलं शिलाई मार्जिन येणार आहे. इथे काही जो दंडघेर असेल तो तुम्ही घ्यायचा आहे. आता आपण हे कटिंग करून घेऊया. याच पद्धतीने तुम्ही सर्व बाह्या कट करू शकता. सहा इंचाची, सात इंचाची, आठ, नऊ, दहा इंच. फक्त एकच बाही कटिंग करून ठेवायची आहे आणि त्यानुसार आपल्याला या पद्धतीने वेगवेगळ्या बाह्या कट करायच्या आहेत. आता ही बाही अशी ओपन करायची, पहा त्यावरती आपल्याला ही बाही आहे अशी ठेवायची आहे. उंचीचं मार्किंग पाहायचं आहे एकदम बरोबर. या पद्धतीने ही बाही मी ठेवून घेतली. पहा या पद्धतीने एकदम परफेक्ट अशी बाही आपल्याला ठेवून घ्यायची आहे. हां, या पद्धतीने पहा. आता हा जो आकार आहे आपल्याला पानाचा तो कट करायचा आहे. तर हा आकार असा ड्रॉ करून घ्यायचा. हे तुम्ही डायरेक्ट ब्लाऊजवरती करायचं आहे आणि इथून हा आकार जो आहे तो आपल्याला पानाचा कट करायचा आहे. पण जे पेपर कटिंग जे आहे ते एकच करून ठेवायचं, वेगवेगळ्या साईजच्या पेपर कटिंग आपल्याला करत बसायचं नाहीये. तर पहा या इथे मी यावरून ही बाही कट केलेली आहे, तर सेम टू सेम बाही आपली आलेली आहे. इथे पहा, तर पहा सेम टू सेम, फक्त उंचीमध्ये आपण बदल केलेला आहे. या पद्धतीने तुम्ही सर्व प्रकारच्या बाही कटिंग करा. तर मी या इथे तुम्हाला अगदी सोप्यात सोप्या पद्धतीने बाही कटिंग कसं करता येईल आणि तुमचा वेळ या पद्धतीने तुम्ही जर कटिंग केलं तर भरपूर वेळ वाचणार आहे. म्हणजे सारखं सारखं पेपर कटिंग करत बसावं लागणार नाही. एकच बाही घ्यायची आणि त्यावरून आपण वेगवेगळ्या उंचीच्या बाह्या कटिंग करायचं आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.